महाविकास आघाडीचा होणार सर्वात मोठा विजय, शरद पवारांनी केला सर्वात मोठा गौप्यस्फोट. आताची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीला किती जागांवर विजय मिळणार? शरद पवारांनी थेट आकडा सांगितला. उद्धव ठाकरे यांच्यावर संकट आल्यास त्यांना मदत करणारा पहिले व्यक्ती मी असेन, या पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यावर शरद पवारांनी भाष्य केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या शस्त्रक्रियेनंतर काळात आपण त्यांची विचारपूस केली. मोदी आज सगळ्यांबाबत लाख बोलतील, पण आमची प्रार्थना आहे की उद्धव ठाकरेंना मोदींची मदत घेण्याची वेळ येऊ नये, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं आहे. ते शनिवारी जळगावमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी शरद पवार यांनी पंतप्रधान मोदी यांच्यावर जोरदार टीका केली. त्यांनी म्हटले की मोदींबद्दल लोकांमध्ये असणारी आस्था कमी होताना दिसत आहे. त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या पण कृतीत आल्या नाही. त्यांचा स्वभाव बेछूटपणे बोलण्याचा आहे. मग ती गोष्ट झेपेल की नाही, सरकारची आर्थिक स्थिती काय, याबद्दल किंचितही त्यांना विचार न करता अनेक त्या गोष्टी कबूल करतात. मोदी दोन हजार चौदामध्ये जनतेसमोर अनेक गोष्टी मांडल्या. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निर्णयावर टीका केली, पण तेच निर्णय आज मोदी साहेब स्वतः राबवण्याचा प्रयत्न करत आहे. या विरोधाभास लोकांना दिसत आहे. यामुळे सगळ्या लोकांमध्ये नाराजी असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं आहे. मोदी साहेब रिझल्ट देतात की नाही माहीत नाही, पण त्यावर चर्चा, भाषण आणि टीका टिप्पणी करण्यात वेळ जातो, ही गोष्ट लोकांच्या लक्षात आली आहे, असंही शरद पवार यांनी म्हटलं आहे. जो वयात जो कुटुंब सांभाळू शकत नाही तो महाराष्ट्र काय सांभाळणार, अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवारांवर केली होती. त्याला प्रत्युत्तर देताना शरद पवार म्हटले की मोदींनी कुठं कुटुंब सांभाळलं आहे? मोदींची कौटुंबिक पार्श्वभूमी चिंताजनक आहे, पण मी त्या लेवलला जाऊन बोलणार नाही. आपण कोणाबद्दल असं व्यक्तिगत बोलू नये. ते पथ्य मोदींनी पाळलं नाही म्हणून आपणही नाही पाळायचं, असं वागणं योग्य नाही, असं शरद पवार यांनी म्हटलं आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आगामी काळामध्ये शरद पवारांनी केलेली टीका खरी ठरणार की खोटी, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट शरद पवार की नरेंद्र मोदी याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.